चारशे सहा डी म्हणून. हा टू इन वनमध्ये येतो. सेंटर रोटरी पण आहे आणि बॅक रोटरी पण आहे. याच्यामध्ये वैशिष्ट्य असं आहे की या मशीनला साईड ब्रेक आहेत, म्हणजे वन हँड ट्रेन टर्निंग, याला टर्निंग आहे या मशीनला. त्या मशीनला थोडासा जर्क बसतो टर्न मारताना, याला जर्क बसतात बसत नाही, कारण की तुम्हाला राईटला वळवायचं तर राईट ब्रेक दाबा, लेफ्टला वळवायचं, हा जसा राईटचा आहे तर राईट ब्रेक दाबा, लेफ्टला वळवायचं तर लेफ्ट ब्रेक दाबा. ज्या दिशेने ब्रेक दाबशाल त्या दिशेने तो आल्लाद वळवून जाईल. आणि याला पाठीमागे जी रोटरी दिली आहे ती रोटरी तुम्ही तिने खांदणी पण करू शकता, माती पण लावू शकता. त्याच्या पाठीमागे गेज आहे, तुम्हाला किती माती खांदणी करायची, किती माती उभारणी करायची, हे तुम्हाला डेप किती ठरवायची त्या गेजवर अवलंबून आहे. इथं जे येतं त्याचे गिअर दिलेले आहे, हे हँडल ॲडजस्टमेंट आहे, माणसाच्या हाईटनुसार तुम्ही हँडल ॲडजस्ट करू शकता. याला पाठीमागे रोटरीला दोन गिअर आहेत, एक समोर फिरणारा आणि पाठीमागे फिरणारा. ह्या मशीनला दोन गिअर पुढे आहेत, एक गिअर मागे आहे, म्हणजे दोन फॉरवर्ड एक रिव्हर्स.
म्हणजे डबल रोटरी म्हणजे हे काय सिस्टम आहे, काय समजलं नाही.
डबल रोटरी म्हणजे हा मशीन सिंगल रोटरी आहे, याला सेंटर रोटरी म्हणतात, ह्या मशीनला बॅक रोटरी म्हणतात. पण ह्या कंपनीने सेंटर प्लस बॅक दोन्ही पण दिलेले आहे एका ह्याच्यात. म्हणजे शेतकऱ्यांचं, ज्या शेतकऱ्यांचं कोरडवाहू क्षेत्र आहे त्यांना पण कामाचं आहे, ज्यांचं बागायती आहे, अद्रक, हळद, ऊस, केळी यांच्यासाठी हे वापरू शकता. फळबागामध्ये वापरू शकता आणि बागायतीमध्ये पण वापरू शकता.
म्हणजे to in one machine आहे साधारण.
टू इन वन मशीन आहे, चांगला मशीन आहे. याला पण तुम्हाला याची किंमत एक लाख तीस हजार आहे मार्केटला विदाऊट सेल्फ. सेल्फ घेतला तर एक लाख पन्नास हजार आहे, पण कंपनीच्या एम आर पीवरती आम्ही डिस्काउंट देतो. हा विदाऊट सेल्फ एक पंचवीसला जातो, सेल्फसोबत हा एक पस्तीसला जातो. पॉवर विडर म्हणून अर्ज करा, त्रेसष्ट हजार रुपये याला सबसिडी आहे, शासकीय मान्यता आहे, टेस्ट रिपोर्ट आहे, टेस्ट रिपोर्ट, डीलरशिप सर्टिफिकेट आणि मागील मशीन विकल्याचा डाटा हा घेतल्याशिवाय कुठल्याही डीलरकडून मशीन घेऊ नका.
आणि याचं ॲव्हरेज वगैरे कसं आहे साधारण?
चा ॲव्हरेज, हा ॲव्हरेज नऊ एच पी आहे, तर तो नऊ एच पीच्या हिशोबानेच आहे. हा वखर चालला तर पाऊण लिटर घेईल, रोटर चालला तर एक लिटर घेईल. एकरी अडीच लिटर डिझेल लागतं. तुम्हाला माती लावायचं किंवा भर लावायचं, सेंटर रोटरी करायचा तर दोन लिटर डिझेल लागतं. साडेचार फुटाचा रोटर येतो याला, सेंटर रोटर इथं.
आणि ऑइल वगैरे रिप्लेस कसं कसं किती दिवसानंतर?
ऑइल पन्नास तासाला, दर पन्नास तासाला रिप्लेस केलं तर हे इंजन तुम्हाला फार दिवस साथ देईल. आणि मॅक्सिमम लोक एअर क्लिनरमधले ऑइल चेंज करत नाही, त्याच्यामुळं मशीन खराब होतात. कारण की हे डस्ट इथून ओढले जाते, ही डस्ट इथं खाली जाते, ऑइलच्या दिशेने ती ओढले जाते, मग ती ऑइलला चिपकते. पण कालांतराने ते साफ नाही केलं, ते ऑइल टाकलं नाही तर ती इंजिनमध्ये एंटर करते. फाईन डस्ट असते ती, ती डस्ट म्हणजे मायक्रॉनमध्ये असते, पण ते आतमधले जे पार्ट आहे त्यांना पण मायक्रॉनमध्ये क्वालिटी म्हणजे फिनिशिंग असते, त्याला ते स्क्रॅचेस करतात, मग ते इंजन कामावर येण्याची शक्यता जास्त असते.
म्हणजे प्रत्येक इन्स्ट्रुमेंटला असं हे असतं, फिल्टर दिली.
एअर क्लीनर सगळ्यांना असतो. हे एअर क्लीनर हा कंपल्सरी आहे, सायलेन्सर हा कंपल्सरी आहे. तुम्हाला जर याचा एअर क्लीनर वरती घ्यायचा, तुम्ही याला एल्बो टाकून वरती पण घेऊ शकता. सायलेन्सर तुम्हाला अजून वरती करायचा वरती करू शकता, पण काही गरज नाही, या ठिकाणीच ठेवू शकता. मशीन चालू करताना हा घोडा, हा लाल घोडा दाबून चालू करावे मशीन, तसं चालू करावे करू नका, कारण की हे जे आहे असं ओढल्याच्या नंतर फ्री होईल, फ्री होईल, परत टाईट झालं तर हे डिकॉम झालंय. आता तुम्ही याला पूर्ण दोन हाताने दोरी अशी धरून ओढली तरच हा मशीन चालू होईल. एका हाताने दोरी ओढायची चेष्टा करू नका, कारण की याला बॅक मारायची जास्त शक्यता असते. बॅक मारला तर तुमच्या हाताला इजा पोहोचू शकतो. हा किसान क्राफ्ट आहे, चारशे सहा डी मॉडेल आहे, त्रेसष्ट हजार सबसिडी आहे.